सुटला सेहेचाळीस सुटला. सेहेचाळीस मध्ये एक बाद झाला. सुंदर असं शिस्तबद्ध भव्य दिव्य असं पाडळीकरांचं मैदान आणि या मैदानातील सेहेचाळीस पळतोय. सेहेचाळीस मध्ये दोघांच्यात लढत आहे. आड्या कडेला इकडं सुंदर अशी लढत आणि पड्याल गावठीनं या ठिकाणी निर्वाध वर्चस्व प्राप्त केलं. पंच निकाल घ्या आणि पाठीमागून सत्तेचाळीस लावून घ्या. गाड्या सोडून येणारी बाहेर न्या. शिस्तीचं मैदान. चाळीस वाले पुनावळीकरांच्या नावावरती कुणी गाडी पळवली, आदत खोंड आहे का आपला या ठिकाणी दाखवायला आणायचं आहे, आपल्या ऑब्जेक्शन आहे. आणि जाणून बुजून बैलगाडी मालक दुसरा खोंड पळवतात, त्यासाठी बैलगाडी मालकाला मोठा खोंड दिसला की बैलगाडी मालक हा ऑब्जेक्शन घेतो आणि घेणार. कारण या ठिकाणी कुडी बघितली, काल बघितली, बैलाला मालकाला शंका येते, त्यामुळे ऑब्जेक्शन आलं. कोणी मनात शंका धरू नका की माझ्या ऑब्जेक्शन आलं. आदत असेल आपलं खरं असेल तर दाखवायला काय लाजायचं नाही. घ्या सेहेचाळीसचा निकाल, सेहेचाळीसचा निकाल. अजित शेठ बंटी वैष्णवी शिंदे यांच्याकडून हिंदकेसरी छोट्या ड्रायव्हर पाचशे रुपयाचं बक्षीस आहे ऑनलाईन. बारक्याकडून. बारक्या मोबाईल आहे का तुझ्याकडं? हा पाठव. हाय बारक्याकडं बी मोबाईल, जमाना बदलला आहे.
सोमनाथ जांभरे कुठं? पोरगा कुठे हो? नंबर टाकायला वा.
ऐका की आता सेमीच्या वेळेला गाड्या खाली गेल्यानंतर नंबर टाकायला लाव. आता एकोणपन्नास खाली आहे. गडा क्रमांक सेहेचाळीसचा निकाल, निकाल आणि निकाल. सेहेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक दोन मधून पलीगाडी रामेश्वर प्रसन्न गोटेबा विंदाडे सूर्यकांत बापू युवा फाउंडेशन विंग या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. चाळीस वाले दहा मिनिटात जर